नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील काही भागात मराठवाडा विदर्भामध्ये दुष्काळी परिस्थिती ही सतत उद्भवत असल्यामुळे पाण्याची टंचाई असते. अशा परिस्थितीत या शेतकऱ्यांना पाण्याच्या समस्यांना सामोरे जावे लागतं आणि निसर्गावर अवलंबून शेती करावी लागते. त्या शेतकऱ्यांना शाश्वत पाण्याचा स्रोत कायमस्वरूपी असावा म्हणून शासनाकडून नवीन विहीर अनुदान योजना राबविली जात आहे. या योजनेचा लाभ आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतला आहे आणि आपली शेती ओलिताखाली आणून आपले उत्पन्न वाढवले आहे. उत्पन्न वाढले की चार पैसे हातात खेळते राहिल्यामुळे हे शेतकरी आनंदी जीवन जगत आहेत. तुम्हालाही ही योजना घ्यायची असेल आणि तुमचे उत्पन्न वाढवून अधिकचे पैसे मिळवायचे असतील तर या योजनेत अर्ज करून सहभागी होऊ शकता. या योजनेचे काही निकष आहेत, ते आपण पाहूया. पहिली अट म्हणजे तुमच्या नावावर कमीत कमी जमीन ही 0.60 हेक्टर म्हणजे 1.5 एकर असायला पाहिजे. दुसरी अट म्हणजे तुमचा सर्वे करताना काही अधिकारी येतील, त्यांना त्या जमिनीची पाहणी करताना तुमच्या शेतात जुनी विहीर, शेततळे, सामुदायिक शेततळे यासारख्या योजनाचा तुम्ही लाभ घेतला असल्याचे निदर्शनास येऊ नये. तिसरी अट म्हणजे तुमच्याकडे जर 1.5 एकरपेक्षा जमीन कमी असेल तर तुमच्या शेजाऱ्याशी सहयोग करून सामुदायिक विहीर मिळवू शकता. त्यासाठी दोघांचे संमतीपत्र आवश्यक आहे. त्या संमतीपत्रावर त्या विहिरीत दोघाचा किती हिस्सा असेल, म्हणजे पाण्याचा वापर आणि पाण्याची हिस्सेवारी नमूद करून स्टॅम्प पेपरवर संमती असायला हवी. या योजनेसाठी कागदपत्रे काय लागतील ते पाहूया. यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, ईमेल ID, mobile number, उत्पन्नाचा दाखला, बँकेचे पासबुक, रोजगार हमीचे कार्ड, 7/12 8चा उतारा आणि सामायिक विहीर असेल तर सलग जमीन असल्याचा पंचनामा लागेल. या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता आणि ऑफलाईनही करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी CSC सेंटरवर जाऊन कागदपत्रे जमा करून अर्ज करू शकता अथवा ऑफलाईन अर्जासाठी तुमच्या जवळच्या कृषी कार्यालयात जाऊन अर्ज करू शकता. ही योजना विहीर अनुदान योजना या नावाने असून यासाठी राज्य सरकार अनुदान देत आहे. तुम्हाला या योजनेत 4 लाख रुपये अनुदान मिळणार असून कामाच्या टप्प्यानुसार पैसे मिळणार आहेत. राज्य शासनाच्या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही तुमची शेती ही बागायत करून तुमचे जीवनमान उंचवू शकता आणि तुमचे शेतातील उत्पन्न वाढवू शकता आणि जास्तीचे पैसे कमावू शकता. धन्यवाद.